बुद्धिवंत संगमनेरकरांचं ज्वलद व्यासपीठ न्यूज बेगमपुरे आवाजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बघूया आजचे वृत्तांत. सोनई येथील अत्याचाराच्या घटनेतील मुख्य सूत्रधार उत्तम बळवंत वैरागर याला फाशीची शिक्षा होण्याबाबत महोदय, आम्ही संगमनेर तालुक्यातील ख्रिश्चन व दलित सामाजिक संघटना निवेदन देणार देतो की सोनई येथील एका अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराची घटना ही अत्यंत निंदनीय व मानवतेला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करत असून यातील मुख्य आरोपी उत्तम बळवंता वैरागळ याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी सामाजिक संघटनेकडून करण्यात आली आहे. सदर व्यक्तीने ख्रिश्चन धर्मियाच्या पवित्र स्थानी विटंबना केली आहे. गुन्हेगाराला कोणतीही जातपात नसते. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. तरी पण याबाबत सखोल चौकशी करण्यात यावी. सदरचा खटला हा फास्टट्रॅक कोर्टात चालविण्यात यावा व आरोपीला फाशीसारखी कठोर शिक्षा करण्यात यावी. सदर घटना घडत असताना 3 ते 4 व्यक्तीने त्यांचे व्हिडिओ चित्रीकरण केले आहे. त्या व्यक्ती सदरची घटना थांबवून शकले असते, परंतु त्यांनी तसे न करता पूर्ण घटना घडू दिली. त्यामागे त्या व्यक्तींचा उद्देश काय होता याची देखील सखोल चौकशी झाली पाहिजे. तसेच सदर व्यक्तींना आरोपी करण्यात यावे. सदर व्हिडिओ ज्यांनी व्हायरल केला त्यांचा तपास घेण्यात यावा व त्यांना त्या आरोपी करण्यात यावे. सदर घटने फिर्यादी असणाऱ्या व्यक्तींची नार्को टेस्ट करण्यात यावी, जेणेकरून षडयंत्र करणार तरी सदर गुन्ह्यात ख्रिश्चन धर्माचे दोन्ही फादर यांचा कुठलाही संबंध नसताना जाणीवपूर्वक गुन्ह्यात गोवण्यात आलेले आहे. त्यामुळे यांचा पारदर्शक तपास होणे गरजेचे आहे. तरी आमच्या वरील सर्व मागण्या त्वरित मागण्या करून त्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, अन्यथा संघटनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचे रस्त्यावर उतरून आंदोलन करण्यात येईल, अशा प्रकारचा इशारा या निवेदनाद्वारे देत आहोत. होणाऱ्या परिणाम शासन सर्वस्व जबाबदार राहील याची नोंद शासनाने घ्यावी. या निमित्त संगमनेर शहर उपविभागीय अध्यक्षांना निवेदन देण्यात आले.
वतीने
आपण बघत आहात NEWS BA Sangamner.
जे काही मनुष्याला, मनुष्य जातीला काळीमा फासणारी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. अतिशय निंदनीय प्रकार हा सोनई या ठिकाणी घडलेला आहे. या घटनेचा संगमनेर तालुक्याच्या वतीने मी सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने प्रथमतः जाहीर निषेध करतो आणि सोनई या ठिकाणी जो कोणी आरोपी वैरागर नावाचा आहे याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. हे कृतकर्म होत असताना त्या ठिकाणी 2 ते 3 लोकांनी त्याचं चित्रीकरण केलेलं आहे. हे चित्रीकरण करत असताना जो काही प्रकार घडत होता तो प्रकार थांबवण्याचं काम या चित्रीकरण करणाऱ्या व्यक्तींनी करायला पाहिजे नव्हतं, परंतु असे न करता त्यांनी त्या ठिकाणी चित्रीकरण करण्याचं काम केलं. म्हणजे यामागे त्यांचा कुठला तरी हेतू होता आणि अशा लोकांचा सुद्धा या निमित्ताने निषेध करणं गरजेचं आहे, त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने चर्चच्या सानिध्यामध्ये, चर्चच्या परिसरामध्ये हे कांड घडलेलं आहे. हा प्रकार घडत असताना चर्चचे जे दोन पास्टर होते त्यांच्यावर सुद्धा खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकाराशी त्या दोन्ही पास्टरांचा कुठलाही संबंध नसताना या प्रकारामध्ये, या गुन्ह्यामध्ये त्यांना गोवण्यात आलेलं आहे आणि या पास्टरांना या गुन्ह्यातून मुक्त करण्यात यावं, त्यांच्यावर लवकरात लवकर पोलीस SP साहेबांनी त्या ठिकाणी सखोल चौकशी करून त्यांना या गुन्ह्यातून वगळण्यात यावं, अशा पद्धतीची मागणी या निमित्ताने मी करत आहे. त्याचप्रमाणे हा घडलेला प्रकार फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावा, आरोपीला फाशीसारखी कठोरातली कठोर शिक्षा व्हावी आणि हे षडयंत्र करत असताना जे कोणी या गुन्ह्यामध्ये असतील त्या सर्व लोकांना आरोपी करावं, त्याची सखोल सखोल चौकशी करण्यात यावी, अशा पद्धतीची मागणी ही संगमनेर तालुका रिपब्लिकन पक्ष, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व ख्रिस्ती सामाजिक संघटना यांच्या वतीने करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत, जय ख्रिस्त.
यावेळेस आपण प्रांत साहेबांना आता निवेदन दिलेलं आहे. ज्या काय घटना सोनई गावामध्ये झालेल्या आहेत, नगर जिल्ह्यात झालेल्या आहे, ज्या ग्रस्तांनी हे कृत्य केलेलं आहे, आमच्या सर्व संघटनेच्या वतीने पास्टर फेलोशिप असेल, प्रत्येक चर्च असेल, त्यानंतर RPI असेल, त्यानंतर वंचित बहुजन आघाडी असेल, या सगळ्या पदाधिकाऱ्याच्या संघटनेच्या वतीने आमची एकच मागणी आहे की आपण जे घटना, जे कृत्य घडलेलं आहे, ते कृत्य घडलेलं असताना त्या ठिकाणी त्या आरोपीला कडक शासन व्हावं, फाशीची शिक्षा व्हावी, अशी आमची या सगळ्या संघटनेच्या वतीने मागणी आहे. आणि विशेष सुनील गंगावणे हे ख्रिश्चन समाजाचे धर्मगुरू आहे, त्यांना त्या ठिकाणी बळीचा बकरा करण्याचा आलेला आहे, म्हणून त्यांची सुटका लवकरात लवकर त्यांना न्याय मिळून द्या, ही मागणी आम्ही करत आहोत. आणि आम्ही लवकरात लवकर त्यांची भेट घेऊन त्या पद्धतीने आपण कारवाईचे आदेश देखील साहेबांना देण्यात येणार आहेत. त्या पद्धतीने आपण निर्णय घेणार आहोत. RPI गटाचे देखील आमचे पदाधिकारी आणि सर्व ख्रिश्चन संघटना याच्या वतीने आम्ही जाहीर त्यांचा निषेध करतो या सगळ्या गोष्टीचा आणि लवकरात लवकर त्याला फाशी व्हावी अशी मागणी आमची आहे. या ठिकाणी थांबतो.
2 मिनिट. आपण सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने पण
त्या पद्धतीने करा ना सुटका.
एक संघटनेच्या वतीनं आपण विविधतेत एकतेचं दर्शन घडवून ख्रिस्ती समाज की ज्या समाजाने देशाच्या विकासामध्ये योगदान दिलं, शिक्षण असेल, आरोग्य असेल, सेवा असेल, वंचिताची सेवा असेल, गरिबाची सेवा असेल, या चर्चच्या माध्यमातून अशी सगळी चांगली कामं उभं राहत असताना आज समाजामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये विकृत शक्ती पुढे येत आहे आणि या विकृत शक्तीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने चांगल्या काम करणाऱ्या माणसाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी खरोखर निंदनीय आहे. या ठिकाणी जमलेल्या सर्व संघटनांचा मी मनापासून आभार मानतो यासाठी की आजच्या काळात नव्हे तर आज आपल्याला माहिती आहे की ख्रिस्ती समाजामध्ये दुःख सहनाचा कालावधी सुरू झालेला आहे. प्रत्येक ठिकाणी घरोघर प्रार्थना चालू आहे, चर्चेसमध्ये प्रार्थना चालू आहे, पण माणसाचं मन विचलित करण्याच्या दृष्टीने एक सैतानी काम करण्याचं काम काही संघटना करतायत. पण यामध्ये सुनील गंगावण्यांच्या माध्यमातून जे काही समाज ख्रिस्ती समाजाला विचाराची आणि जगण्याची दिशा दिली जाते, अशा समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन विकृत करण्याचा काही लोक प्रयत्न करतात. त्यांना वेळीच जर ठेचलं नाही तर हे सातत्याने आपल्याला त्रास देतील. आणि म्हणून मी सर्व संघटनांच्या वतीनं येणाऱ्या काळामध्ये कुणावरही अडचण आली, संकट आली, चर्चेसवर हल्ले किंवा इतर निंदनीय प्रकार घडले तर आपण सगळेजण एक येऊन, इथं आमचे मित्र मोकळपण वंचित विकास आघाडीचे आलेले आहेत, आपण नेतृत्व करत असताना नेता वगैरे नाव न घेता आपण सगळेच नेते बनूया आणि या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपण एक संघ झाल्याशिवाय राहणार नाही आहे आणि एक संघ होऊनच हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. ज्या वैरागर नावाच्या माणसाने ही विकृती केली आहे, आत्ताच माझे मित्र शेळके साहेब आणि साळवेंनी या ठिकाणी आणि आपण सर्वांनी विचार केला की आपल्यामध्येच राहून आपल्याच लोकांचं वाभाडे बाहेर काढण्याचा प्रयत्न काही करतायत, त्यांच्यापासूनही आपण चर्चे ॲक्टिव्हिटी करणारे सर्वांनी सतर्क राहिलं पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये ख्रिस्ताला जर लोकांनी त्रास दिला तर आपण सर्वसामान्य आहोत. अशा वेळेस आपल्यामध्ये ऐक्य घडणं महत्त्वाचं आहे, सर्वांमध्ये सुसंवाद असणं महत्त्वाचं आहे. दोन शब्द आपण प्रेमानं बोलून ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे त्यांच्यापर्यंत आपले काही प्रतिनिधी पोहोचून त्यांच्यासाठी आपण काही धोरणात्मक निर्णय घेऊन वरिष्ठ पातळीवरती आपण त्यांना लवकरात लवकर त्यांची सुटका होऊन त्यांना सामाजिक न्याय कसा मिळेल या दृष्टीने प्रयत्न करूया. पुनश्च एकदा ज्यांच्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र आलो त्या सर्व टीम लीडरला, त्या सर्व संघटनांना, नावं घेण्यापेक्षा सर्व संघटना म्हणतो मी, आणि ते सर्व संघटना आपल्या हाडामांसाच्या आहेत आणि त्या माध्यमातून आपण इथून येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करूया. सोनई या ठिकाणी घडलेला विनियर चर्चमधला जो प्रकार आहे तो निंदनीय आहे, त्याचा आपण निषेध करूया आणि थांबूया. जय ख्रिस्त, जय भीम.
शिवसेना
कोण?
शिवसेना साहेब.